भारूड काय आहे? जुगलबंदी भारूड. ज्यांनी आता अतिशय सुंदर आवाजात भारूड गायला ते युवा भारूडकार अतुल हातेकर, किले बिसरी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर व मी संदीप मोहिते, तिप्प्याली जुनोनी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आमच्या दोघात भारुडाची जुगलबंदी, भारुडाचा सामना होईल. दोघात हाणामारी होणार नाही, पण शाब्दिक चकमक जरूर होईल. काय अतुल हातेकर, तुझी माझी र जमली आज जोड. अरे सूर गया तो नूर गया, ताल गया तो बाल गया, नहीं तो स्टेशन का हमाल हो गया. दादा, माझ्या गावात कुत्र जरी भुकलं, कुत्र सुरात भुकतय. आणि अक्का, माझ्या गावात एकाच जन्मलेलं बारक बाळ जर रडायला लागलं तरी व्या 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 करून सुरातच रडतय. ही बा भारुडाला आला अतुल हातेकर. ए अतुल, अरे तुझी माझी र जमली आज जोड, हो दे मैदानी तोडीला तोड. माझी र जमली आज जोड, हो दे मैदानी.
तुझी माझी जमली जोड, तुझे भारूड तोडीला तोड. तुझी माझी जमली जोड, तुझे भारूड तोडीला
ए तुझी माझी र माझी तुझी र तुझी माझी र जमली आज जोड. डिक्सामध्ये पाहुणा इथं पाहुण्याच्या घरी आम्ही गेलो. मग पाहुण्याने ह्याला विचारलं, पाहुण्याने ह्याला विचारलं, महाराज सरबत घेणार का चहा घेणार? पाहुणे काय म्हणले ह्याला, महाराज सरबत घेणार का चहा घेणार? ही काय म्हणते, सरबत होईपर्यंत चहा घ्या की. मग तुला दोन्ही पाहिजे. अरे तुझी माझी र जमली आज जोड, हो दे मैदानी तोडीला तोड.
माझी जमली आज जोड, होऊ दे सामना. तुझी माझी जमली जोड, तुझे भारूड तोडीला तोड. तुझी माझी जमली जोड, तुझे भारूड तोडीला तोड.
विठ्ठल विठ्ठल.
काय म्हणला? तुझी माझी र जमली आज जोड. मावशी म्हणला का नाही? अरे संदीप, नवरा बायकोची जोड ठिकाणा. नवरा तर अगोदर मरतो ना तर बायको तर अगोदर मरते. त्या ब्रह्मदेवान मारलेली गाठ असते, जमवलेली जोड असते, ती जोड शेवटपर्यंत टिकत नाही. आमच्या दोघांची जोड शेवटपर्यंत टिकणार नाही. जोड एकच टिकल, एकदा देवाची, दुसरी भक्ताची. ती जोड शेवटपर्यंत टिकेल, बाकी कोणाची जोड शेवटपर्यंत टिकणार नाही. ऐ अरे तुझ्या सारखा मी असं कधी चिडणार नाही.
तुझ्यासारखा मी असं कधी रडणार नाही. अरे बऱ्याच दिवसांनी गावला मैदानात, ए मोहिते तुला आज मोकळा असा सोडणार नाही. तुम्ही फाउंडेशन हलू नका, बरकट धुरच काढतो आज. काय म्हणतो? सूर गया तो नूर गया, ताल गया तो बाल गया, नहीं तो स्टेशन का हमाल हो गया. आणि काय म्हणतो? आमच्या गावात कुत्र जर दुखलं तर सुरात दुखत. आता ह्याचा आवाज सुंदर आहे, एक नंबर आहे. ह्यानं बारोडाला सुरुवात केली आणि त्या पांढऱ्या गाडी बशी ती काळ कुत्रा आलं बघा. अहो त्या कुत्र्याला बी वाटलं आपली बावकी आली. ए कलुळाच पाणी तुर कशाला ढवळील, ए बोल कलुळाच पाणी तुर कशाला ढवळील, नागाच्या पिलाला तू कारे खवळील, नागाच्या पिलाला तू कारे खवळील, अरे नागाच्या पिलाला तू कारे खवळील, नागाच्या पिलाला तू कारे खवळील, नागाच्या पिलाला तू कारे खवळील, नागाच्या पिलाला तू कारे खवळील. अरे कलुळाच पाणी, कलुळाच पाणी, कलुळाच पाणी, पाणी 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 पाणी, ए हे ला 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 ला, ए हे ला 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 ला, ए हे ला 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 ला, ओ हो ला ला. मावशी, या संदीप मोहितेचा दुधापासून पेढा बनवून विकायचा धंदा, या संदीप मोहितेचा भारूड करा करा दुधापासून पेढा बनवून विकायचा धंदा करतो. आता आपल्याला तो सांगोलचा मोठा बाजार आहे का नाही? हे जर पेढी घेऊन सांगोलच्या बाजारात गेला, कुठं बसावं ह्याची अक्कल लागते का नाही? कुठं कुठं बसला? एक उंदर घुशी वा मारायचं एक म्हातारा औषध घेऊन बसलं होतं. अहो त्याच्याकडे जर विकायला बसला, अहो ह्याचा पेढा म्हणजे एक नंबर खव्याचा पेढा म्हशीच्या दुधापासून बनवलेला, की तिथं बाजारात म्हणायचा एक नंबर खव्याचा पेढा. ती साईडचा म्हातारा म्हणायचं खाल्लं का मरतय. ए मोहिते तुझा पेढा इकल बोल, किती काच वैभव तू घडवील देवा, किती काच वैभव तू घडविल देवा, किती काला लावलं सुखाला. आणि मग पांडुरंगा रे तुम्ही माझ्या धरकी हाताला, पांडुरंगा रे तुम्ही माझ्या धरकी हाताला, पांडुरंगा रे तुम्ही माझ्या धरकी हाताला, पांडुरंगा रे तुम्ही माझ्या धरकी हाताला. किती काच वैभव घडवील देवा, किती काच वैभव घडविलं देवा, किती मला लावलं चित्ताला. पांडुरंगा रे तू बी माझ्या धरती हाताला, पांडुरंगा रे तू बी माझ्या धरती हाताला. हा
पांडुरंगा रे तुझी माझ्या धरती हाताला, पांडुरंगा रे तुझी माझ्या धरती हाताला.
मूळ विषयाकडे येऊया. या संतांनी समाजाला दिशा दाखवण्याचं काम केलं. हा वाईट मार्गाने चाललेला समाज चांगल्या मार्गावर आणण्याचं काम संत साहित्याने केलं. म्हणून नाथ महाराज सांगतात, धन्यान गाव हवाली केला. नाथ महाराज म्हणतात धन्यान गाव हवाली केला. मग धनी कोण आणि गाव कोणता याचा विचार करणं गरजेचं आहे. धनी म्हणजे भगवंत परमेश्वर. त्या परमेश्वरानं आपल्याला गाव दिला. कुठलं गाव? कोणता गाव? पारे, घेरडी, जवळा, सांगोला, कडलास. संदीप तिकडे कर्नाटक, आज इथं उघड पाटे नाहीतर झाडाला लटे, यापैकी कोणता गाव नाही. हा साडेतीन हाताचा हे गाव शरीर आपल्याला परमेश्वरानं दिले. म्हणून नाथ महाराज सांगतात, धन्यान गाव हवाली केला, विसरत्याचा तुम्हास पडला. अरे ज्याने देह दिला दान त्याचे करावे भजन, पण त्या परमेश्वराचं त्या पांडुरंगाचं नामस्मरण मात्र आपल्या मुखामध्ये येत नाही. म्हणून शेवटी काय होईल? म्हणून नाथ महाराज सांगतात, शेवटी या माझी बुवाचा टोला तुम्हावरी बसेल की जी मायबाप. म्हणजे आयुष्याच्या शेवटी त्या यमाचा टोला बसल्याशिवाय राहणार नाही. म्हणून इथं नाथ महाराज सांगतात, हवाली केलाय गाव धन्यान, हवाली केलाय गाव, हवाली केलाय गाव धन्यान, हवाली केलाय गाव,
हवाली केला गाव धन्याना, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्याना,
हवाली केलाय गाव धन्यान, हवाली केलाय गाव, हवाली केलाय गाव धन्यान, हवाली केलाय,
हवाली केला गाव धन्याना, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्याना, हवाली केला,
अरे हवाली केलाय गाव धन्यान, हवाली केलाय गाव, हवाली केलाय गाव धन्यान, हवाली केलाय गाव. कसा आहे जुन्या चालीचा भारुडकार आला की समोर एक बी लोक थांबत नाही. अय संदीप, मग चाली कुठं लावावं लागते? कुठं लावावं लागतात? डोकं फिरलं या बाईचं, डोकं फिरलं या, डोकं फिरलं या बाईचं, हवाली केलं,
हवाली केला गाव धन्याना, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्याना, हवाली केला.
अरे मग तुझा गाव भरला पाचानी, अग्नी, पृथ्वी, आप, तेज.
वायू या पंचमहाभूतापासून या शरीराची, या देहाची रचना झालेली आहे. म्हणून नाथ महाराज सांगतात, अरे तुझा गाव भरला पाचाने, पंचवीस तत्वे झाले धनी, ते ते गुंतले आपापल्या व्यसनी, विसरून गेले धन्यास की जी मायबाप. मग या गावात वस्ती भरपूर आहे. कोणत्या गावात? तुमच्या पारे गावात? पारे गावात नव्ह, या शरीरामध्ये, या देहामध्ये जोपर्यंत ताकद आहे, या शरीरामध्ये जोपर्यंत शक्ती आहे, म्हणून नाथ महाराज सांगतात, या गावात वस्ती भरपूर आहे, तवरी आपुले हित पावे. म्हणजे तोपर्यंत भक्ती परमार्थ करा, तोपर्यंत असं भारूड कीर्तन भजन आणि दत्तगुरूची सेवा करा. तुम्ही माणसाला म्हातारपणी करू भक्ती परमार्थ काय असेल ते म्हातारपणी करू, पण मावशी दादा काय होतं, म्हातारपणी तोंडाचं दात पडलेलं असते, त्यावेळी राम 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 म्हणायला गेल्यावर तोंडात येत याम याम याम. म्हणून म्हातारपणी भक्ती परमार्थ होत नाही. हे शरीर चांगलं आहे तोपर्यंत भक्ती परमार्थ करायचा आहे. म्हणून नाथ महाराज सांगतात, अरे या गावात वस्ती भरपूर आहे, तवरी आपले हित पावे, जर का आली या उपाये ते ते कोणाचे चाले ना की जी माय बाप. तुम्ही म्हणचाल तारुण्यपणी मज्जा करू मज्जा करू, भक्ती परमार्थ म्हातारपणी करू, पण म्हातारपणी या देहाची अवस्था काय होणार आहे? म्हणून नाथ महाराज गाथ्यामध्ये सांगतात, अरे डोळे गावची लागती कवाडी, या नाकापुडी शेंबूड बदा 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 रे पडे, तुझ्या तोंडापुरची बत्तीस खेडे ओस पडतील की जी माय बाप बोस करतील. मग मानगाव डगमगू लागेल. मावशी मान हलाय सुद्धा प्रकार आहे बरं का. एखादी मोरा टकलेला म्हातारा सुद्धा तुझी मना हडवाले बघा, हडवी हलती बघा, नग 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 नग. आणि एखादी मोरा टकलेली म्हातारी असू द्या म्हातारी, तुझी मनाशी उभी हलती बघा, ई, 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 ई. पण तुम्ही म्हणता याला कारण आहे, ह्याला पण कारण आहे बरं का, ह्याला कारण आहे. कारण या म्हाताऱ्यानं म्हाताऱ्याला लय त्रास दिला असतो. ए जेवण बनव, ए चहा दी, ए जेवायला वर. पण कसं आहे मावशी, म्हातारपणी गाडी रिवर्स कर घेती दादा, म्हातारपणी गाडी रिवर्स कर घेती. तेव्हा म्हातारी म्हाताऱ्याला म्हणती, नवदनी तवाचा दम काय राहिलाय काय राहिलाय काय राहिलाय काय. तेव्हा म्हातारा म्हणत नाही ग सकू, नाही ग सकू, नाही ग सकू. ही अवस्था म्हातारपणी होईल. म्हणून नाथ महाराज सांगतात, अरे मान गाव डगमगू लागेल, पोट गाव पाठीशी लागेल, ढोपरपुरीचा मनका मोडेल, ऐसी फजिती होईल की तुझी मायबाप. मग गुडघे गावची मेटे मोडती, पायगाव दुखायचे चालूच राहती, हातापुरी दोन्ही वाळून जाती, ऐशी फजिती होईल की जी मायबाप. म्हणून जोपर्यंत हे शरीर हे मशीन चांगलं आहे तोपर्यंत भक्ती परमार्थ करायचा आहे. मग म्हातारपणी काय होईल याची अवस्था नाथ महाराजांनी या भारुडामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून नाथ महाराज सांगतात, या देहगावची गडबड झाली, ती पाहून माझ्या संतांना दया आली. मग माझ्या संतांनी काढून रसायन वली या गावाला दिली की जी मायबाप. मग या गावाला कोणती रसायन दिली? भक्तीचा करून काढा, तयास दिदला हा धडपुडा, हरिनाम स्मरणाचा निकाडा या गावाला दिला की जी मायबाप. एका जनार्दनी शरण उतरून दिव्य रसायन, छेदुनी भावाचं बंधन, तुम्ही वैकुंठवास कराल की जी मायबाप.